कसे आहात बालमित्रांनो? मजेत ना? गोष्टी ऐकायला आवडतात ना तुम्हाला? चला तर मग आज मी तुम्हाला तुमच्या आवडत्या प्राण्याची सशाची गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे ससा आणि डोंगर. एक मोठं जंगल होतं. त्या जंगलामध्ये खूप ससे होते. त्या सशांमध्ये एक ससा होता जो खूप खेळायचा. इकडून तिकडे, तिकडून इकडे आनंदाने पळायचा, मित्रांसोबत गप्पा मारायचा आणि खेळायचा. जंगलाच्या बाजूलाच उंच डोंगर होता. त्या डोंगराकडे तो ससा नेहमी पाहायचा आणि जेव्हा तो पाहायचा तेव्हा त्याच्या मनात विचार यायचा की मी हा उंच डोंगर चढू शकेन का? आणि मग काय, त्याने एके दिवशी खरंच डोंगर चढायला सुरुवात केली. बरेच अंतर तो वर चढला. डोंगर चढून ससा आता थकला होता आणि त्याला लागली होती तहान. मग त्याला पाणी प्यायचं होतं. तेवढ्यात त्याला खळखळ असा पाण्याचा आवाज आला. पाण्याचा आवाज ज्या दिशेने येत होता त्या दिशेने ससा गेला. तिथे त्याला एक झरा दिसला. झरा म्हणजे उंच डोंगरावरून जे पाणी येतं त्याला झरा म्हणतात. त्या झऱ्याचं पाणी ससा पोटभर प्यायला. आणि मग पुढे काय झालं असेल बरे, सांगा बरं. ससा डोंगर चढला असेल का? बरोबर, सशाने तर ठरवलेलं आहे की आपल्याला हा उंच डोंगर चढायचा आहे. सशाने परत एकदा हा उंच डोंगर चढायला सुरुवात केली. छोटा डोंगर करत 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 ससा शेवटी त्या डोंगराच्या उंच माथ्यावरती जाऊन पोहोचला. माथ्यावर म्हणजे डोंगराच्या उंच टोकावरती. आणि तिथून त्याला जंगल पाहायचं होतं. आता त्याला उंच डोंगरावरती त्या टोकावर बसल्यावर जंगल सर्व बाजूंनी कसं खूप सुंदर दिसू लागलं आणि त्याला खूप खूप आनंद झाला की मी जे ठरवलं ते मी पूर्ण करू शकलो. सशाने डोंगर चढायचा निश्चय केला आणि त्याने तो पूर्ण पण केला. तसंच तुम्ही सुद्धा करू शकता. अभ्यास करायचा आणि परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवायचे. ससा करू शकतो, मग तुम्हीही करू शकता. चला तर मग आता ही गोष्ट तुम्हाला आवडली. मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. चला तर पटकन या प्रश्नांची उत्तरं द्यायची. प्रश्न पहिला, एका जंगलात कोण होते? उत्तर, एका जंगलात खूप ससे होते.
प्रश्न दुसरा, ससा कोणासोबत खेळायचा? उत्तर, ससा त्याच्या मित्रांसोबत खेळायचा. प्रश्न तिसरा, सशाला काय चढायचा होता? उत्तर, सशाला डोंगर चढायचा होता. प्रश्न चौथा, सशाला काय लागली होती? उत्तर, सशाला तहान लागली होती. प्रश्न पाचवा, सशाला कशाचा आवाज खळखळ आला? उत्तर, सशाला पाण्याचा आवाज खळखळ आला. प्रश्न, खालील चित्रांची नावे सांगा. ससा आणि डोंगर ही गोष्ट तुमच्या मित्रांना सांगा.